अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर ते आयुक्त कार्या बोलतो सर अरे आयुक्त मोठा का खासदार मोठा काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय नाही माझा फोन आहे म्हणून एक मिनिट हा सर सर नमस्कार खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊत ते आयुक्त कार्या बोलत होतो अरे आयुक्त मोठा का झाट्या खासदार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं एक तर तुमचं काम तुम्ही करीत ती आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय अडचण देतो त्यांना द्या ना मग ते लगेच मागतात लगेच आता मला आयुक्त कार्यालयात मिटिंग मग त्याचं काम नाही नाही त्याचं ना, काम महत्वाच नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली चहाट्याची मिटिंग आहे कोण आहे कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं बोसले साहेब तिथं फोन तुम्ही जावा बोसले कडे तिथं फोन घेऊन बस जात लगेच जातो हॅलो हा सर बोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठेवू का तोपर्यंत ऑफिस जरा थोडं लांब आहे तिथं गेलो करतो फोन त्याचं द्या ना त्या पोराच त्याचं त्याचं महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे तुमचं पोर काय केलं दादा मी तुमची किती तुमचं पोरग असल्यावर त्याला बी असच म्हणलं का अहो दादा आता आयुक्त करायलाची बारा वाजता मीटिंग झाली लगेच त्याची तयार करायला सांगितले लगेच कलेक्टर शाबाब सही घेऊन आता पाठवून दिलय आता वाजता मीटिंग आहे मी त्यांना काय म्हणलं जावं तुम्ही आता तुमचं करून देतो बस हे याच्या पलीकडे मी त्यांना काय बोललो नाही त्यांना काय विचारा त्यांना काय त्यांचं मी हे हो पण त्याला लागायचं ती तुम जी तुमची एन ओसी लागायची नाव मिळत होते काम करून बी मग आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करीत म्हणत नाही पण त्याला जी एनओसी लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण असं म्हणतो देतो म्हणतो त्याला मी नाहीच म्हणलो काय विचारा त्याला काहीतरी बोललो का मी नाही म्हणलं नाही देतो कधी आलंय तिथे किती वाजता आलं तुमच्याकडे